नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर गव्हाचा सीजन चालू झालेला आहे, थंडी वाढलेली आहे. अशा परिस्थितीत आपल्याला आता गव्हाचं पीक घ्यायचं आहे. पीक कोणतं घेतलं पाहिजे, कसं नियोजन केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, याचं संपूर्ण या व्हिडिओत माहिती मिळणार आहे. तर जे आपण 8 ते 10 वर्षापासून विक्रमी उत्पादन घेतोय, आपण 25 ते 30 क्विंटलपर्यंत काही शेतकऱ्यांचं उत्पादन काढलंय मागल्या वर्षी. तर आपण काय वेगळं असं काही त्याच्यात करणार नाही, करणार फक्त आपण कोणत्या स्टेजला काय द्यायचं आहे, कसं द्यायचं आहे, काय वापरायचं आहे, या गोष्टीतूनच आपण ते करत असू. तर याच्यात जास्त खर्च येणार नाही. याची सर्वात म्हणजे पहिल्यांदा आपण सांगतो की याचा जास्त खर्च आला येणार नाही. तर आपण सुरुवात करतोय गव्हाच्या व्हरायटीची. व्हरायटीसाठी आपण टॉप व्हरायटीसाठी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर आता आपण गव्हाच्या नियोजनाकडे जातोय डायरेक्ट. आता तुम्ही बघू शकता इथं ऊस होता, ऊसाच्या जागेवर रोटा मारलाय. त्याच्यात आपण असं एक माहिती देतोय की पश्चिम महाराष्ट्र स्पेशली काय होतंय की ऊसाचं क्षेत्र असतं, ऊसा क्षेत्रानंतर लगेच शेतकरी गहू पीक घेण्यासाठी जातो. तर त्या स्टेजमध्ये काय केलं पाहिजे ही पण महत्त्वाचं आहे. तर गव्हाचं पीक निघाल्यानंतर जेव्हा आपण रोटा मारतो त्याच्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला गहू टाकताना आपल्याला बेसल डोस करायचा आहे. का बेसल डोस करायचा आहे? तर ऊस हे आपलं 12 महिने चालतं, काहींचं काही 1.5 वर्ष घेतात. तर पूर्ण जे न्यूट्रिएंट ते अपटेक केलेले असतात त्याच्यात NPK फार कमी प्रमाणात राहतो किंवा आपले जे काही न्यूट्रिएंट आहे सगळे कमी प्रमाणात असतात. त्याच्यामुळे आपलं सुरुवातीलाच आपल्याला खताचं नियोजन करणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून जेव्हा काही त्याच्यातून अंकुर बाहेर येईल गव्हाच्या बियामधून ते एकदम जबरदस्त आलं पाहिजे, फुटवा जास्त झाला पाहिजे. तर आपण सुरुवातीला बेसलबद्दल बोलू. आपण यावर्षी इथं श्रीराम 303 करतोय. या प्लॉटमध्ये 3 एकर क्षेत्र आहे. 3 एकरात आपण श्रीराम 303ची व्हरायटी यावर्षी करतोय. ही करण्याचं कारण असं की अवकाळी पाऊस होतोय, तर अवकाळी पावसात आपल्याला जे गहू हाईट जास्त झाल्यामुळे बराचसा मागच्या वर्षी पडला होता, 3-4 क्विंटलचं आपलं नुकसान झालं होतं, तरी पण आपण 22 क्विंटल काढलं होतं मागल्या वर्षी. तर हिला हाईट थोडीशी कमी आहे, 120 दिवसाचा याचा टाइम पिरियड आहे. तर आपण ही करतोय. याला जर तुम्हाला अजून करायचं असलं 111 पण करू शकता श्रीरामची, तुम्ही ऑदर पण कंपनीचे गहू आहे ते पण करू शकतात. सर्वात महत्त्वाचं गावात जर तुम्हाला उत्पादन काढायचं तर तुमचं न्यूट्रिएंट मॅनेजमेंट सर्वात महत्त्वाचं आहे गव्हाच्या पिकाबाबतीत. तर त्यासाठी आपण सुरुवातीला बेसल जो डोस घेतलाय तुम्ही कमी पैशात एकदम करू शकता. इकडे बघू शकता तुम्ही 20-20-0 घेतलेला आहे, 20-20-0 13च घ्यायचं आहे आपल्याला. तर हे घ्यायचं आहे अत्यंत सगळ्यात कमी रेटमध्ये सध्याच्या काळात ही ग्रेड आहे. अतिशय सुंदर असा रिझल्ट आहे. जास्त पैसे घालू नका बाकीच्या ग्रेडला. सुरुवाती स्टेजला नायट्रोजन जास्त पाहिजे असतो, फॉस्फरस जास्त पाहिजे असतो पांढऱ्या मुळीसाठी, आणि सल्फरची गरज असते जे की बुरशीनाशकाचं पण काम करतं, बरेचसे इतर पण काम करतात ते. तर हे आपण 20-20-0 घेतलंय.
त्याच्यानंतर आपण घेतोय सिंगल सुपर फॉस्फेट एकरी एक गुणी. त्याच्यात झिंक बोरानवाला आपण झेरॉन घेऊ शकता, तुम्ही हे घेऊ शकता, कोणत्याही कंपनीचं घ्या, झिंक बोरानवाला सिंगल सुपर फॉस्फेट एक गुणी. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं येतं की हे जी5 हे जे 5 घटकाचं जी5 बनलेलं आहे, याच्यात अतिशय सुंदर असे रिझल्ट आहे. आपण 5-6 ते वर्षापासून हे वापरतोय, शेतकऱ्यांना सांगतोय. तर याच्यात तुम्ही बघू शकता हे जी5 मध्ये सीवीड आहे, अमिनो ह्युमिक आहे, सर्वात महत्त्वाचे दोन घटक याच्यात ऑर्गॅनिक बुरशीनाशक आहे, म्हणजे जे रूट प्रिव्हेंटिव्ह म्हणून काम करतं. दुसरं म्हणजे त्याच्यात अजून हर्बल एक्स्ट्रॅक्ट टाकलेलं आहे, जेणे की तुमचे जे प्रतिकार क्षमता आहे पिकातली वगैरे ते वाढवतं. तर हे जी5 100% तुम्ही वापरा, नोका सर्टिफाईड प्रॉडक्ट आहे, एकदम रिझल्ट सुपर आहे. तर हे असं कॉम्बिनेशन करून तुम्ही सुरुवातीलाच गावाबरोबर हे करायचं आहे, जेणेकरून गावाचा फुटवा जास्त झाला पाहिजे. जर तुमचा फुटवा जास्त झाला नाही तर आपल्याला उत्पन्नाला 100% फटका बसतोय. तर या गोष्टीसाठी तुम्ही सुरुवातीला बेसल डोस तुम्ही ह्या करा. याच्याबरोबर तुम्हाला जर या गव्हाबरोबर तुम्ही जर्मिनेटर लावू शकता, NPK लावू शकता. तर तुम्हाला जे पॉसिबल आहे तर करा, नसेल तर सरळ त्याच्यात जे जे येतं आहे आपल्याला त्यांनी दिलेलं असतं, थायरम वगैरे दिलेलं असतं, काही असतं कंपनीचं, नसेल तर आपण विकत आणून स्वस्तातलं जे असेल ते लावू शकता. कारण ऊसाचं रान असतं, बुरशी असते, ते लावल्याने आपल्याला 100% त्याचा रिझल्ट येऊन जाईल. तर तुम्ही ह्या बेसल गोष्टीचं तुम्ही हे 100% असं नियोजन करा. पुढील आपला व्हिडिओ येणार आहे की पहिला स्प्रे कोणता असला पाहिजे, तणनाशक कोणता असलं पाहिजे, याच्या बाबतीत आपण व्हिडिओ कायम टाकत राहणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्यासाठी पुढील तुम्ही लाईक सबस्क्राईब जरूर केलं पाहिजे, शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाठवला पाहिजे, जेणेकरून जास्त त्यांचा खर्च होणार नाही. कमी पैशात कमी उत्पादन घ्यायचं असेल तर 100% हे नियोजन तुम्हाला करावं लागेल. धन्यवाद. तर लय हां?
Thank you. Thank you.
हा.